मुलुंड चेकनाका परिसरात एका रिक्षा चालकाने मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासाठी अपशब्द वापरल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या संबंधित ऑटो रिक्षा चालकाला मनसे कार्यकर्त्यांनी चोप देत माफी मागायला लावली आहे. एका मनसे कार्यकर्त्यांना ठाकरेंबद्दल आक्षेपार्ह भाषा वापरल्याचा व्हिडिओ शूट केल्यावर हे प्रकरण समोर आलं.
क्या बोला?
हाँ, राज ठाकरे क्या बोला?
क्या बोला?
नहीं बोलेगा.
हाँ, क्या बोला?
हाँ, राज ठाकरे क्या बोला?
क्या बोला?
नहीं बोलेगा.
हाँ, पक्का?
हाँ, पक्का. क्या बोल रहा हूँ?
इसलिए तुम लोग भैया मारते हो. क्या बोला तू? राज ठाकरे का क्या बोला?
हाँ, चल ठीक है, पैसा.
बोल ना क्या?
हाँ, पड़ गया.
बोल, बोल ना क्या?
हाँ, पड़ गया.
बोल, बोल. तेरा रिक्षा नंबर ही लेते हैं, रुक.
तू क्या बोला माना?
उत्तर भारतीय, काय नाव तुझं?
जमुना प्रसाद.
उत्तर भारतीय, काय नाव तुझं?
जमुना प्रसाद.
मराठीमध्ये बोलत नव्हता आणि त्याने ह्याला जाब विचारलं तर हा बोलतो राज ठाकरे मेरा क्या. याला आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे.
राज ठाकरे को बोल ना क्या?
हाँ, डाल दे.
रुका इधर.
जब से बात कर रहा हूँ, खाली बात कर रहा है तू.
क्या बोला राज ठाकरे को? क्या बोला? क्या बोला?
हाँ, राज ठाकरे क्या?
क्या बोला?
नहीं.
हाँ, पक्का?
हाँ, पक्का. क्या बोल रहा हूँ?
इसलिए तुम लोग भैया लोग का क्या बोला तू? राज ठाकरे का क्या बोला?
हाँ, चल ठीक है, पैसा.
बोल ना क्या?
हाँ, पड़ गया.
बोल, बोल. तेरा रिक्षा नंबर ही लेते हैं, रुक.
तू क्या बोला माना?
हा, राज ठाकरेला टीव्ही देत होता. आता आता व्हिडिओ चालू केला तर तुम्ही काहीतरी करा.
जब से बात करो, खाली बोल, खाली पकड़ माने तू.
आता कुठे राहतो तू? कुठे राहतो
तू क्या बोले पहले बता. तू बोला क्या?
तू?
तू तू भी बोल.
तू साहेबाला काय बोललो?
तू भी क्या बोला तू?
साहेबाला काय बोलला तू?
काय बोलला तुम्ही? नाही नाही नाही, काय बोलला तुम्ही?
राज ठाकरेला काय बोलला? राज ठाकरे को गाली दे रहा काय?
काय तू काय बोलला तुम्ही?
तू गेला आता.
नाही नाही.
आपण एक जर व्हिडिओ पाहिला असेल त्या व्हिडिओमध्ये हा जो उत्तर भारतीय, काय नाव तुझं?
जमुना प्रसाद.
हा जो उत्तर भारतीय, काय नाव तुझं?
जमुना प्रसाद.
जमुना प्रसाद. ह्याने काय केलंय, याच्या गाडीमध्ये एक आमचा marathi पॅसेंजर बसला होता आणि त्याला बोलतो, मराठीमध्ये बोलत नव्हता आणि त्याने ह्याला जाब विचारलं तर हा बोलतो राज ठाकरे मेरा क्या. याला आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे. हा, आता तू इथे सर्वांसमोर माफी माग.
साहेब, मैं सर्व साहेबांना माफी मागतो. माझी चुकी आहे. मी तुझ्या पाया पडतो, मला माफ करा.
बोल, राज साहेब ठाकरे मला माफ करा,
राज ठाकरे साहेब, मला माफ करा. मैं तुमच्या पाया पडतो.
अमित साहेब ठाकरे मला माफ करा.
याच्या पुढे मी असं कधी करणार नाही marathi माणसांवर आणि कोणावरही असं काही बोलणार नाही उलटा.
आता आता मी पुढे पुढे काय नाही करणार.
ठीक आहे, जय maharashtra.